इकडे माटुंग्यात महाविकास आघाडी आणि mahayuti आमने सामने आलेले दिसले. ठाकरेंची शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ झाला. माटुंग्यात काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेच्या कार्यकर्त्यांसोबत भाजप कार्यकर्त्यांचा काहीतरी वाद झाला. तीनही पक्षाचे कार्यकर्ते सायन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी धमकावल्याचा भाजप कार्यकर्त्यांनी आरोप केला. भाजपचे आमदार प्रसाद लाड, कालिदास कोळंबकर हे सायन पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. ओम देशमुख आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, काय वाद आहे हा, कशावरनं हा वाद भडकला?
नम्रता, माटुंग्यातल्या एका मतदान केंद्रावरती भाजपचे काही कार्यकर्ते मतदारांना काही माहिती देत होते, तेव्हा काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांकडून त्यांना धमकावण्यात आलं आणि दमदाटी करण्यात आली अशा प्रकारचा आरोप भाजपच्या वतीनं करण्यात आला. त्यानंतर या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणात बाचाबाची झाली, काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. त्यानंतर या तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते, त्यामध्ये भाजपचे आमदार प्रसाद लाड असतील, कालिदास कोळंबकर असतील, काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे काही पदाधिकारी, हे सगळे मंडळी आता सायन पोलीस स्टेशनमध्ये आले आणि आपलं नेमकं म्हणणं काय त्याबद्दल ते तिथे पोलीस अधिकाऱ्यांकडे त्याची माहिती देत आहेत. या प्रकरणात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांच्या वतीनं अटक देखील करण्यात आली अशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. सद्यस्थितीमध्ये हे तीनही नेते, तीनही पक्षांचे नेते पोलीस स्थानकामध्ये आहेत. त्यामुळे त्यानंतर ते याबाबत अधिक स्पष्टपणे माहिती देऊ शकतील की नेमका काय प्रकार घडला आणि पोलिसांच्या वतीने नेमकी काय कारवाई करण्यात आली हे देखील लवकरच समजेल.
ओम, धन्यवाद या माहितीबद्दल.